नमस्कार मंडळी, sasu vs sun या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत अंबाबाईचे सुंदरसे भजन. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तसेच व्हिडिओ आवडल्यास जय माता दी कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद. आई अंबा जगदंबा दिवस निघाला नवा, आई अंबा जगदंबा दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवा न आईचा मागते जोगवा, दिवस निघाला नवा न आईचा मागते जोगवा. आई अंबा जगदंबा दिवस निघाला नवा, आई अंबा जगदंबा दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवा न आईचा मागते जोगवा, दिवस निघाला नवा न आईचा मागते जोगवा. आईच्या परडीत काही टाकलेस फुलं, आईच्या परडीत काही टाकलेस फुलं, टाकलेस फुलं न सुखी ठेव माझे मुलं, टाकलेस फुलं न सुखी ठेव माझे मुलं. आई अंबा जगदंबा दिवस निघाला नवा, आई अंबा जगदंबा दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवा न आईचा मागते जोगवा, दिवस निघाला नवा न आईचा मागते जोगवा. आईच्या परडीत काही टाकलेस गहू, आईच्या परडीत काही टाकलेस गहू, टाकलेस गहून सुखी ठेव माझे भाऊ, टाकलेस गहून सुखी ठेव माझे भाऊ. आई अंबा जगदंबा दिवस निघाला नवा, आई अंबा जगदंबा दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवा न आईचा मागते जोगवा, दिवस निघाला नवा न आईचा मागते जोगवा. आईच्या परडीत काही टाकली ज्वारी, आईच्या परडीत काही टाकली ज्वारी, टाकली ज्वारी न आईची निघाली सवारी, टाकली ज्वारी न आईची निघाली सवारी.
आई अंबा जगदंबा दिवस निघाला नवा, आई अंबा जगदंबा दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवा न आईचा मागते जोगवा, दिवस निघाला नवा न आईचा मागते जोगवा. आईच्या परडीत काही टाकले जोंधळ, आईच्या परडीत काही टाकले जोंधळ, टाकले जोंधळ न आईचा घालीते गोंधळ, टाकले जोंधळ न आईचा घालते गोंधळ. आई अंबा जगदंबा दिवस निघाला नवा, आई अंबा जगदंबा दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवा न आईचा मागते जोगवा, दिवस निघाला नवा न आईचा मागते जोगवा. ऐका जनार्दनी टाकले कारण, ऐका जनार्दनी टाकले कारण, टाकले कारण आईचे धरिले चरण, टाकले कारण आईचे धरिले चरण. आई अंबा जगदंबा दिवस निघाला नवा, हो आई अंबा जगदंबा दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवा न आईचा मागते जोगवा, दिवस निघाला नवा न आईचा मागते जोगवा, हो आईचा मागते जोगवा. धन्यवाद.